विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती आता फायनली आपली प्रतीक्षा जी आहे मित्रांनो संपलेली आहे आणि अगदी तोंडावरच्या अशा मोमेंटमध्ये मित्रांनो धर्मादाय आयुक्तालयाचं परीक्षा वेळापत्रक मित्रांनो थोडक्यात जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आता परीक्षा कधीपासून सुरू होणार आहे, आता हॉल तिकीट तुम्हाला कसे व कुठून डाउनलोड करता येतील याची आपण सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर तर तुम्ही मित्रांनो अजूनही धर्मादाय आयुक्तालयासाठी असलेली टेस्ट सिरीज आणि व्हिडिओ कोर्सेसची जी आपली सुपर क्रॅश कोर्स बॅच आहे तर तुम्ही ते घेतला नसाल तर मित्रांनो तुम्ही अजूनही वेळ वाया घालू नका. त्यामध्ये जेवढे काही व्हिडिओज अवेलेबल आहेत, जेवढे टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, परीक्षापूर्व मित्रांनो तुम्ही नक्की त्या ठिकाणचे सोडवा, कारण का परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो फायदा हा होणारा असेल. कारण का जो काही धर्मादाय आयुक्तालयाचा परिपूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे तो सर्व काही आपण त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच आपली ॲप्लिकेशनची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यातून मित्रांनो तुम्ही सविस्तर काही पद्धतीने तयारीला लागू शकता. तर आता आपण पाहू आता याचा सविस्तर आपण जो काही परीक्षा वेळापत्रक आहे तर या ठिकाणी पाहू शकता examination schedule and date for a new recruitment advertisement number one जी की दोन हजार पंचवीस जी आपली पोस्ट आहे. तर परीक्षा तुमची सुरू होत आहे येत्या चार नोव्हेंबर पासून. जसं की त्यांनी अपेक्षित वेळापत्रकामध्ये देखील नोव्हेंबरच महिना दिलेला होता, त्याचप्रमाणे आता नोव्हेंबरचा पहिला विकेंड जो आहे या ठिकाणी परीक्षेचा विकेंड ठरलेला आहे. तर पद कोणतं आहे जे की चार नोव्हेंबरला होणार आहे, तर चार नोव्हेंबरला होणारे आहे जे की फर्स्ट शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सी ची पहिली एक्झाम आहे आणि सेकंड शिफ्टमध्ये सिनियर सिनियर क्लर्क ग्रुप सीचंच आहे. त्यानंतर लीगल असिस्टंट ग्रुप बीची देखील त्या दिवशीच परीक्षा होणारी आहे. तर शिफ्ट थ्रीमध्ये काय होणार असेल, शिफ्ट थ्रीमध्ये स्टेनिओग्राफर लोअर ग्रेड आणि ग्रुप बी नाऊन गॅझेटेड याची परीक्षा जी की होणारी आहे चार नोव्हेंबर रोजी. तर आता ज्यांची परीक्षा चार नोव्हेंबर रोजी आहे त्यांचे आता जे ॲडमिट कार्ड आहे ते तुम्हाला उद्या उद्या किंवा परवापासून तुम्हाला ते डाउनलोड करायला मिळणारे आहे. तर डाउनलोडची लिंक कुठून कसे डाउनलोड करता येतील याची लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला देऊन टाकू. टेलिग्राम ग्रुपची लिंक जे मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्यानंतर जे आहे सहा नोव्हेंबर, तर सहा नोव्हेंबर रोजी कोणती परीक्षा आहे, सहा नोव्हेंबरला जे आहे शिफ्ट वन ची परीक्षा होणार आहे जे की इन्स्पेक्टर आपली ग्रुप सी ची जी काही निरीक्षक पदासाठी, आणि शिफ्ट टू मध्ये देखील इन्स्पेक्टरचीच होणार आहे, त्यामध्ये इन्स्पेक्टरचीच परीक्षा होणारी आहे. परंतु शिफ्ट थ्री मध्ये जे आहे स्टेनिओग्राफर हायर ग्रेडचे आहे ग्रुप बी नाऊन गॅझेटेडची परीक्षा होणारी आहे. आता त्यानंतर लगातार सात, दहा, अकरा आणि बारा असे चार दिवस मात्र आता इन्स्पेक्टरची जे की पदभरती होणारी आहे, म्हणजेच की परीक्षा जी आहे ती होणारी आहे. ज्यामध्ये आपण पाहिलं तर एकूण पाच दिवस जे आहे जे की निरीक्षक या पदाची परीक्षा चालणारी आहे. तर यामध्ये तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे मित्रांनो एक दोन दिवस लेट, म्हणजेच की ज्यांची परीक्षा सहा तारखेला आहे त्यांचे ॲडमिट कार्ड एक तारखेला मिळतील, तर ज्यांची परीक्षा सात तारखेला आहे त्यांचे ॲडमिट कार्ड तीन तारखेपासून डाउनलोड करायला तुम्हाला मिळणारे असतील. तुमच्या डॅशबोर्डमध्ये ते तुम्हाला लगेचच्या लगेच डाउनलोड करायला मिळणारे असतील. आणि ज्या कुण्या विद्यार्थी मित्रांना परिपूर्ण या उर्वरित दिवसांमध्ये टेस्ट सिरीज किंवा ज्यांचा अभ्यास वगैरे झाला नसेल त्यांनी मात्र जे काय आपली सुपर क्रॅश कोर्सची मित्रांनो जी काय बॅच आहे ती तुम्ही जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची मित्रांनो लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे आणि लवकरच आपल्या ॲपमध्ये आपण जे आपले काही संपूर्ण कोर्सेसचे वगैरे काही आपण व्हिडिओज आहेत ते देखील त्या ठिकाणी ॲड करून तुम्हाला मित्रांनो परिपूर्ण देणार आहोत. तर शेवटचे दिवस राहिलेले आहेत मित्रांनो, तयारीला लागा. वेळ खूप कमी आहे तुमच्याकडे, फक्त पाच दिवस तुम्हाला आता पाच ते सहा दिवसाचा मित्रांनो कालावधी त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, कारण का यामध्ये तुमचे परीक्षा जे आहे ते आता उरकून टाकण्यास त्यांचा परिपूर्ण प्रयत्न आहे. तर बारा नोव्हेंबर पर्यंत चालणारे आहेत आणि चार नोव्हेंबर पासून परीक्षा तुमचे सुरू होणारे आहेत. काही शंका किंवा काही डाऊट असल्यास तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी लगेच लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून जे काही आपल्यामध्ये नोट्स वगैरे आहेत, टेस्ट सिरीज आहेत ते परिपूर्ण मित्रांनो त्या ठिकाणी सोडून तुम्ही परिपूर्ण सज्ज व्हा. तर असा होता इम्पॉर्टंट व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून आपला टेलिग्राम ग्रुप मात्र जॉईन करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.